नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक 2025ची भरती 7 ऑक्टोंबरला आपली एक्झाम झाली होती. त्या एक्झामची म्हणजेच रिझल्ट पण लागला आहे. रिझल्ट म्हणजे इंटरव्ह्यूसाठी एकाच तीन पोरं बोलवले आहे मित्रांनो. तर एकाच तीन पोरांसाठी इंटरव्ह्यू कॉल लेटर आला आहे मित्रांनो. ते इंटरव्ह्यूचं कॉल लेटर आपण कसं डाउनलोड करायचं आहे ते आप सविस्तर माहिती बघणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, सुरू करूया. बघू शकता, आपण डायरेक्ट गुगलवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी सर्च करायचं आहे ठाणे बँक. ठाणे बँक आपल्याला सर्च केलं डायरेक्ट तर बघू शकता, या असा इंटरफेस दिसत. बघू शकता, पहिलीच वेबसाईट येईन आपल्याला TDCC bank म्हणजे ठाणे बँक मध्यवर्ती सहकारी बँक. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर बघू शकता, आपल्याला असा इंटरफेस दिसेल, म्हणजे डायरेक्ट त्यांच्या साईडवर नेले जाईल. बँकच्या साईडवर नेल्यानंतर बघू शकता, आपल्याला सरळ खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बघू शकता, इथं कोपऱ्यात लाल अक्षरात लिहिलं आहे, कागदपत्र पडताळणी व मुलाखत पत्र डाउनलोड करण्यासाठी यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर लॉग इन करायचं आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता, असा इंटरफेस आपल्याला दिसेल मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता, ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख बघू शकता. त्यानंतर बघू शकता, आपली परीक्षा किती तारखेला झाली आहे, ही सर्व माहिती आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपण खाली यायचं आहे मित्रांनो. खाली आल्यानंतर बघू शकता, आपण इथं रजिस्टर कॅन्डिडेट लॉगिन या ठिकाणी आपल्याला लॉगिन केल्यानंतरच आपण जी म्हणजे इंटरव्ह्यूसाठी फायनलसाठी बसले आहे इंटरव्ह्यूसाठी, तर त्यांनाच रजिस्टर करून आपलं कॉल लेटर डाउनलोड करता येईल मित्रांनो. या ठिकाणी आपलं बघू शकता, ॲप्लिकेशन ID टाकायचा आहे, त्यानंतर आपला पासवर्ड टाकायचा आहे मित्रांनो. चला तर मग आपण दोन्ही टाकूया मित्रांनो. दोन्ही टाकल्यानंतर बघू शकता, असा आपल्याला इंटरफेस दिसेल मित्रांनो. लॉगिन करायचं आहे. लॉगिन केल्यानंतर बघू शकता, डायरेक्ट आपल्या फॉर्मवर नेले जाईल मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता, आपलं नाव सांगण्यात येईल. त्या ठिकाणी बघू शकता, फॉर्म क्रमांक सांगण्यात येईल. त्या ठिकाणी खाली बघू शकता, मोबाईल नंबर आहे, त्या जन्मतारीख आहे, आपण कुठल्या पोस्टसाठी फॉर्म भरला आहे याची माहिती सगळं आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. सरळ आणि इथं आपल्या ठिकाणी बघू शकता, नाव दिलं आहे मित्रांनो. आणि सरळ खाली आल्यानंतर बघू शकता, जर आपल्याला उत्तर म्हणजे ॲन्सर की डाउनलोड करायचे असेल तर या ठिकाणी आपण ॲन्सर की डाउनलोड पण करू शकतो मित्रांनो. त्यानंतर आपल्याला कॉल लेटर डाउनलोड करायचा असेल तर सरळ खाली यायचं आहे मित्रांनो. खाली आल्यानंतर बघू शकता, इथं व्ह्यू दिला आहे मित्रांनो. चौथा स्टेप आहे आणि इथं व्ह्यू दिला आहे मित्रांनो. या व्ह्यूवर आपल्याला क्लिक करून आपला ॲन्सर की म्हणजेच कॉल लेटर डाउनलोड करता येणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, आपल्याला असा इंटरफेस दिसेल. Congratulation, you are been selected for interview. या ठिकाणी बघू शकता, click here for document verification Document verification, interview call letter या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला डाउनलोड करता येणार आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता निळ्या अक्षरात दिला आहे. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक करून आपण डाउनलोड करू शकतो. चला तर मग क्लिक करूया. बघू शकता क्लिक केल्यानंतर बघू शकता आपले या ठिकाणी कागदपत्र दिसेल म्हणजे मित्रांनो, किती तारखेला आहे ते इथं बघू शकता. 7 तारखेला माझा आला आहे. टायमिंग दिला आहे बघू शकता 10 वाजून 30 मिनटं आणि दुपारी 1 ते 30 मिनटं या दरम्यान आपला इंटरव्ह्यू होणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर बघू शकता ठिकाण दिलं आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता ठिकाण दिलं आहे, ठाण्यातच आपलं ठिकाण आलं आहे मित्रांनो. ठाणे बँकेचं पेपर असल्यामुळे बघू शकता या ठिकाणी आपल्याला जायचं आहे मित्रांनो. आणि काय काय डॉक्युमेंट लागणार आहे तर हे बघू शकता इथं दिलं आहे मित्रांनो. ही आपण सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे मित्रांनो, ओरिजिनल आणि परत जसं आपल्याला झेरॉक्स मारायचे आहे दोन दोन प्रत मित्रांनो, ती सगळी घेऊन जायची आहे मित्रांनो. आणि इथं बघू शकता आपण डायरेक्ट खाली दाबल्यानंतर इथं बघू शकता click here download interview call या ठिकाणी आपल्याला क्लिक केल्यानंतर आपला डाउनलोड करायचा आहे इंटरव्ह्यू कॉलसाठी. बघू शकता हॉल तिकीट डाउनलोड झाला आहे मित्रांनो. हे बघू शकता आपलं बोलावलं आहे मित्रांनो. बघू शकता इथं आपलं नाव दिलं आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी बघू शकता फोन क्रमांक दिला आहे, पोस्ट कुठली आहे आणि मुलाखत उपस्थित राहण्याचा टायमिंग दिला आहे, सगळं माहिती दिलं आहे मित्रांनो. हे बघू शकता, हे आपलं बघू शकता, हे बघू शकता. आणि इथून आपण प्रिंट पण काढू शकतो मित्रांनो, याची कॉल लेटरची या ठिकाणी डाउनलोड करू शकतो मित्रांनो. आपला इंटरव्ह्यू बघू शकता तब्बल 10 मार्काचा आहे मित्रांनो. 10 मार्कातलं 5 मार्क बघू शकता आपल्या शैक्षणिक कामाबद्दल आहे, म्हणजे आपलं शिक्षण काय जास्त झालं असेल त्याबद्दल आपल्याला 5 मार्क देण्यात येतील आणि 5 मार्काचा इंटरव्ह्यू होणार आहे मित्रांनो. जर आपण इंटरव्ह्यू चांगलाच द्या मित्रांनो, सगळं ज्यांनी काय विचार तशी माहिती द्यायची आहे मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.